आज मी चुलीवर खूप छान टेस्टी असे पोहे तयार केले आहेत. चुलीवरचे ते पण गरम गरम पोहे तयार केले आहेत. तुम्हालाही गावाकडचे आठवण येईल अशा पद्धतीने हे चुलीवरचे पोहे तयार केले आहे. पहा रेसिपी. नमस्कार, मीरास रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. मी आहे मीरा. आज तयार करणार आहे चुलीवरची टेस्टी पोहे तयार करणार आहे. मी या सर्व साहित्याचे प्रमाण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहे. चुलीवरती पातेलं ठेवलं आहे आणि तेल घातलेलं आहे. मी कांदा घालत आहे आणि हलवून घेत आहे, जेणेकरून करपू नये याकरता. एक दोन मिनटं कांदा परतून घ्यायचा. त्यानंतर शेंगदाणे घालायचे, कढीपत्ता घालायचा. शेंगदाणे ऑप्शन आहे, आवडले असेल तर घाला. वाटाणे घालताय, वाटाण्याचे सीझन आहे म्हणून कच्चे मटार घातलेले आहेत. मटार ही ऑप्शन आहे. त्यानंतर मी जिरं घातलेलं आहे. हे सर्व साहित्य परतून घेत आहे. एक दोन मिनटं हे सर्व साहित्य परतून घ्यायचं. छान असं थोडंसं शिजवून घ्यायचं साहित्य. त्यानंतर मी किसलेलं खोबरं घालत आहे. हळद घालत आहे. हे साहित्य परत एकदा परतून घ्यायचं. एक दोन मिनटं हे सर्व साहित्य परतून घ्यायचं. त्यानंतर पोहे घातले आहेत. मी येथे मिरच्या हिरव्या घातलेल्या आहेत. इथे व्हिडिओमध्ये मिरच्या कापलेल्या हिरव्या दिसत नाहीत, पण मी ते घातलेले आहे.
आणि चवीनुसार मीठ घालत आहे. मी ते सेंधा नमक घातले आहे, तुम्ही साधंही मीठ घालू शकता. परत एकदा सर्व जिन्नस परतून घ्यायचं. चुलीवरचे छान टेस्टी असे पोहे तयार होतात. गावाकडच्या भागात गेला असाल तर तिथेही तुम्हाला पोहे नक्की मिळतील. तुम्हीही तयार करून बघा अशा पद्धतीचे पोहे. तुम्ही गॅसवरही तयार करू शकता हे पोहे. आता एक पाच दहा मिनटं झाकून ठेवूया पोहे. वरनं मी कोथिंबीर घातलेली आहे. आपले पोहे तयार झालेले आहे. पाहू शकता चुलीवरचे छान टेस्टी असे पोहे तयार झालेले आहेत. पाहू शकता पोहे मी प्लेटमध्ये काढून घेतलेले आहेत. त्यासोबत मी शेव ठेवलेला आहे, कोथिंबीर आणि किसलेलं खोबरं घातलेलं ठेवलेलं आहे. वरनं मी खोबरं घालत आहे आणि थोडंसं कोथिंबीर घालत आहे आणि वरनं शेव घालत आहे. हा मोठा शेव आहे, तुम्ही बारीकही शेव घालू शकता. माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून सांगा. माझ्या चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Meera रेसिपीला पाहायला विसरू नका आणि नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करा.